भाजपा पक्षाने मला Hingoli नगरपरिषद निवडणुकीत उमेदवारी दिल्यास मला सेवा करण्याची संधी द्यावी. Hingoli शहराचा चेहरामोहरा बदलणार. माजी नगराध्यक्ष बाबारावजी बांगर यांनी Hingoli शहरवासियांना केले आवाहन. Hingoli विधानसभेत मागील 11 वर्षात भाजपाचे आमदार तानाजीराव यांनी मोठी विकास कामे करत जिल्ह्याचा चेहरा मोहरा बदलला आहे. यापुढेही मी विकासप्रिय आमदार तानाजीराव यांच्यासोबत मला Hingoli नगरपरिषदेच्या माध्यमातून विकास कामे करण्यासाठी मला Hingoli नगरपरिषद निवडणुकीत निवडून द्याल असे आवाहन भाजपाचे माजी नगराध्यक्ष बाबारावजी बांगर यांनी उपस्थितांना केले. बाबारावजी बांगर यांनी आपल्या शेरोशायरीतून विरोधकांवर तोफ डागली आणि हिंगोलीकरांनी मला 2000 मध्ये Hingoli नगराध्यक्ष म्हणून निवडून दिले होते. मी शहरात कोट्यावधी रुपयांची विकास कामे खेचून आणली आणि ती केली. यापुढेही अशीच विकास कामे करण्यासाठी भाजप पक्षाने मला Hingoli नगर परिषदेसाठी उमेदवारी दिल्यास हिंगोलीकरांनी माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहावे आणि मला Hingoli नगरपरिषद निवडणुकीत निवडून द्यावे असे आवाहन बाबारावजी बांगर यांनी उपस्थितांना केले. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण, भाजपचे आमदार तानाजीराव, राज्यमंत्री तथा Hingoli जिल्ह्याच्या संपर्क मंत्री मेघनाताई बोर्डीकर, माजी आमदार गजाननराव घुगे, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष शिवाजीराव, माजी आमदार रामरावजी वडकुते आदी भाजपाचे पदाधिकारी नेते उपस्थित होते. भाजपाचे आमदार तानाजीराव यांच्या Hingoli विधानसभा 11 वर्षं कार्याच्या वर्षपूर्तीनिमित्त Hingoli शहरातील शिवलीला पॅलेस येथे शनिवारी रात्री 8 वाजता आयोजित सभेत भाजपा नेत्यांनी उपस्थितांनी मार्गदर्शन केले आणि भाजपाचे माजी नगराध्यक्ष बाबारावजी बांगर यांना Hingoli नगरपरिषद निवडणुकीत मोठ्या मतांनी निवडून देण्याचे आवाहन केले.
आपण बघत आहात 2014ला 14च्या अगोदरची Hingoli आणि Hingoli विधानसभा याचा झालेला विकास आपल्याला ज्ञात आहे. मित्रांनो, आता सर्वांनी सांगणार आता जिल्हा परिषद आणि नगर परिषद या निवडणुका आहेत. आपल्याला एकच सांगायचं आहे, कारण एकेका जागेवर आता माझ्या बी हिंगोलीत कुठं 10 उमेदवार, कुठं 8, कुठं 5, 4, कुठं असे उमेदवार आता सध्या रिंगणात आहेत. पण आपल्याला एकच सांगायचं आहे की आपल्याला ही Hingoli नगरपालिका आणि जिल्हा परिषद भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात घ्यायचे मित्रांनो, म्हणून आपण सर्वांनी एकजुटाने एकमताने काम करायचं. मी भारतीय जनता पार्टीकडे उमेदवारी मागणी केली आहे मित्रांनो. मला जर भारतीय जनता पार्टीने या Hingoli शहराची संधी दिली तर आपल्या आशीर्वादानं 2016ला जे आपण तळमळ माझ्यासाठी दाखवली होती, आपले कुठं पाहुणे असतील, कुठं आपले नातेसंबंध असतील, आपले मित्र असतील, जसं 2016ला ही निवडणूक आपण गाजवली होती, पक्षाने जर मला संधी दिली तर आपण आपले आशीर्वाद माझ्या पाठीशी ठेवा ही विनंती आपल्याला करतो मित्रांनो.
मी या Hingoli शहरामध्ये लोकांनी मला या तख्तावर बसवलं. मी 2016 पासून 2021 पर्यंत या Hingoli शहराचे रस्ते 214 कोटी रुपयाचे रस्त्याचं काम या Hingoli शहरामध्ये केलं. मी या Hingoli शहरामध्ये पुतळ्यासाठी आदरणीय आमचे आमदार तानाजी मुटकुळे साहेब गेली किती कैक वर्ष म्हणजे 25 वर्ष मी त्या शिवजयंतीला असायचो, अनेक भाषणं ऐकायचो. पण आमच्या मुटकुळे साहेब ज्यावेळेस आमदार झाले आणि त्यांनी त्या सर्व परवानगी आणल्या आणि मी नगर परिषदेचा अध्यक्ष होतो. मी त्या नगर परिषदच्या त्या जागेचे 40 लाख रुपये नगर परिषद मार्फत भरले आणि आता तो शिवाजी महाराजाचा पुतळा आपल्यासमोर भव्य दिव्य उभा आहे मित्रांनो. शिवाजीराव सभागृह बांधण्याचं काम मी केलं, राजू सातव सभागृह बांधण्याचं काम मी केलं, नगर परिषद Hingoliची बिल्डिंग बांधण्याचं काम 11 कोटी रुपयाची बिल्डिंग बांधण्याचं काम मी केलं मित्रांनो. या Hingoli नगर परिषदला कधी इतिहासात कधी या महाराष्ट्र शासनाचा एकही पुरस्कार मिळाला नव्हता, पण 2016 ते 2021 पर्यंत 11 कोटी रुपये या Hingoli नगर परिषदेला स्वच्छ सर्वेक्षणमध्ये मी इनाम मिळवून दिला मित्रांनो. वसुंधरा माझा माजीमध्ये 5 कोटी रुपये इनाम या नगर परिषदेला या 2016 ते 21 मध्ये मिळाला. मी माझ्या परीनं या शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम करण्याचा प्रयत्न केला. पक्षाने जर मला संधी दिली तर मी या Hingoli नगर परिषदेची निवडणूक लढवणार आहे मित्रांनो. मी कुणाच्या दादागिरीला किंवा कुणाच्या भपकेगिरीला भिणारा माणूस नाही आहे. जली को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं, राख से जो बारूद बनती है उसको बाबाराव बांगर कहते हैं. जय हिंद, जय महाराष्ट्र.